नमस्कार. जिंतूर विधानसभा मतदारसंघ मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातला एक असा मतदारसंघ ज्याच्याबद्दल कायम खूप कमी बोललं जातं किंवा ज्याला कायम खूप दुर्लक्षित केलं जातं. खरं तर या मतदारसंघात विकास तर सोडाच, पण आजही इथला सर्वसामान्य माणूस ज्या मूलभूत गरजा असतात त्यासाठी संघर्ष करतोय. वीज, पाणी आणि चांगले डांबरी रस्तेही अजून या लोकांच्या नशिबात नाही आहेत. एक असा मतदारसंघ ज्या मतदारसंघात जर तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर तुमच्या खिशात जवळजवळ पंचवीस ते पन्नास करोड रुपये निवडणूक लढण्यासाठी लागतात. एक असा मतदारसंघ ज्या मतदारसंघात मागच्या तीस वर्षापासून फक्त दोनच परिवार राज्य करतायत, एक म्हणजे बोर्डीकर आणि दुसरे म्हणजे भांबळे. खरं तर या दोनही उमेदवारांनी मागच्या तीस वर्षात या मतदारसंघात काहीही विकास केला नाही असलं इथले स्थानिक असा आरोप करतात. आणि जेव्हा इथली परिस्थिती बघितली तेव्हा ती वास्तविकताच आहे. आजही हा मतदारसंघ खूप मागासलेला आहे. या मतदारसंघाचा विकास तर सोडाच, पण अनेक लोकांनी तर असा आरोप केलाय की हे जे काही दोघं नेते आहेत बोर्डीकर आणि भांबळे यांनी मतदारसंघ तर सोडा पण स्वतःच्या गावाचाही विकास केला नाही. या दोनही आमदारांनी यांच्या गावाचा विकास कशा प्रकारे केलाय असं याच मतदारसंघातील एक स्थानिक सांगतोय. त्या स्थानिकाचा हा व्हिडिओ बघा आणि त्यानंतर बोर्डीकर आणि भांबळे यांनी किती विकास केला असेल हा प्रश्न स्वतःला विचारा. त्याच मतदारसंघातील एका स्थानिकाचा एका पत्रकाराशी बोलताना हा व्हिडिओ बघा.
ते आता आजी आजी माजी जे आमदार आहेत त्यांच्या गावातले रस्ते सुधारू शकले नाही ते.
हा. कोण कोण बोल, नाव घेऊन बोल, कोण आहे?
जे बोर्डीकर साहेब, भांबळे साहेब त्यांच्या गावात जाऊन बघा ना, रस्ते पण नाही झालेले.
असं आहे का? असं आहे का?
तर हे आज हे दुसऱ्या दुसऱ्याचा काय विकास करणार आहेत?
काय काय काय?
हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की ज्या आमदारांनी स्वतःच्याच गावाला जाण्यासाठी चांगला डांबरी रस्ता केला नाही त्या आमदारांनी बाकी सर्वसामान्य माणसाच्या सोयीसाठी त्यांच्या गावाला जाण्यासाठी कसा रस्ता केला असेल. मी कायम माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो, जर एखाद्या उमेदवाराला किंवा एखाद्या आमदाराला तिथली लोक वारंवार जिंकून देत असतील आणि तरीही तो आमदार त्या मतदारसंघाचा विकास करत नसेल तर अशा लोकांना आपल्या मतदारसंघाबद्दल स्वाभिमान वाटण्याचा कुठलाही अधिकार नाही. अशा आमदारांना मान वर करून जगण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि हे मतदारसंघ जर आज विकासाच्या बाबतीत खूप मागासून गेलेत तर याला पूर्णपणे हेच आमदार जबाबदार आहेत आणि हेच या मतदारसंघाचा विकास न करण्याचे गुन्हेगार आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एवढंच नाही तर या मतदारसंघाचा विकास झाला नाही हे फक्त मी आणि सर्वसामान्य माणसंच म्हणत नाही, तर याच महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनीही दोन हजार एकोणावीस मध्ये याच जिंतूर विधानसभा मतदारसंघातल्या एका कार्यकर्त्याशी बोलताना असं म्हटलं होतं की चांगल्या माणसांना मतदान करत नाही, चांगल्या माणसांना निवडून देत नाही म्हणून तुम्ही मागं राहिले. अजित पवारांची ही एक कॉल रेकॉर्डिंग बघा आणि त्यानंतर आपण पुढे बोलू. ही अजित पवारांची कॉल रेकॉर्डिंग बघा.
दादा पुढच्या वेळेस साहेबच आहेत आमचे भांबळे साहेब.
लोक. नाही नाही, काय उपयोग नाही रे, काही उपयोग नाही. काम करणाऱ्याला तुम्ही निवडून देत नाही म्हणूनच तुम्ही मागे राहिला.
हा, सगळी जनता तशी झाली दादा.
ते आम्ही काय करणार आता? काय आम्ही सगळी शिक्के मारणार आहे का?
या कॉल रेकॉर्डिंगवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की या मतदारसंघाचा विकास झाला नाही हे सर्व प्रादेशिक पक्षांनाही माहीत आहे, त्या प्रादेशिक पक्षांच्या अध्यक्षांनाही माहीत आहे. पण बोर्डीकर किंवा भांबळे यांनाच या मतदारसंघामध्ये सगळे पक्ष तिकीट देतात. त्याचं कारण म्हणजे त्यांच्याशिवाय दुसरा कोणी तिथं निवडून येत नाही, कारण तेवढे पैसे खर्च करण्याची कुणाची ऐपत नाही. मी सुरुवातीला सांगितलं पंचवीस ते पन्नास करोड रुपये. खरं तर आज प्रश्न हा आहे की हा मतदारसंघ ज्या प्रकारे इतका मागे आहे त्याला नेमकं जबाबदार कोण? बोर्डीकर, भांबळे की या मतदारसंघातले अनेक लोक जे पैसे घेऊन स्वतःचं मतदान विकतात, लाचार होतात आणि नंतर या मत या उमेदवारांकडे किंवा या आमदारांकडे जाऊन काम मागण्याची त्यांची ऐपत राहत नाही, कारण पैसे घेऊन त्यांनी मतदान केलेलं असतं. त्यामुळे याच जिंतूर विधानसभा मतदारसंघाचं विकासाचं काळं वास्तव आज मी तुमच्या समोर ठेवणार आहे. ही जे काही परिस्थिती जिंतूरमध्ये निर्माण झाली ती नेमकी का झाली, जिंतूरमध्ये कशा प्रकारे लोकांना पैसे वाटले जातात आणि त्यांचं मतदान विकत घेतलं जातं आणि आजही जिंतूर इतकं मागासलेलं का आहे, जिंतूरच्या जी काही परिस्थिती आहे त्यात सर्वसामान्य जनता कशा प्रकारे चुकीची आहे, सगळ्या विषयावर बोलणार आहे. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून भविष्यातही अशा महत्त्वाच्या विषयांवर बोलण्याची मला ताकद मिळेल. सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओची. आता या जिंतूर विधानसभा मतदारसंघातली वास्तविकता बाहेर आणणं खूप गरजेचं आहे, कारण या मतदारसंघात बदल व्हावा, या मतदारसंघाचा विकास व्हावा अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. सुदैवानं मेघनाताईंना आता कॅबिनेट मंत्रिपद मिळालंय, त्यामुळं मेघनाताई आता तरी अंधारात असलेल्या जिंतूरला उजेडात आणतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आज या मतदारसंघाच्या विकासाचं काळं वास्तव मी तुमच्या समोर सांगणारच आहे, या मतदारसंघाची वाईट परिस्थिती मी तुमच्या समोर सांगणारच आहे. पण मेघना दिदींनी जर चांगलं काम केलं, मेघनाताईंनी जर चांगलं काम केलं तर एका वर्षानंतर याच मेघनाताईंचं कौतुकही मी याच चॅनलच्या माध्यमातून करेल, हेही सांगायला मी विसरणार नाही. पण आतापर्यंत जिंतूर सोबत जे काही वाईट घडलंय त्यामध्ये भांबळे आणि बोर्डीकर हे दोनच परिवार जबाबदार आहेत, ही सुद्धा सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. सुरुवात करूयात या मतदारसंघात कशा प्रकारे लोकांना पैसे वाटले जातात. या मतदारसंघातून म्हणजे जिंतूर विधानसभा मतदारसंघातून बरेच लोक मुंबई, पुणे, नाशिककडे स्थलांतर झालेले आहेत, कारण इथे करावं असं कुठलंही हाताला काम नाही. शेती हा प्रमुख व्यवसाय इथल्या लोकांचा आहे, त्याशिवाय कुठलाही जोडधंदा इथल्या लोकांना मिळत नाही आणि त्यामुळे अनेक लोक हा मतदारसंघ सोडून बाहेरगावी जातात. निवडणुकीमध्ये बाहेरच्या लोकांना आणण्यासाठी इथले उमेदवार म्हणजे बोर्डीकर आणि भांबळे प्रत्येक माणसाला आणण्यासाठी दोन दोन हजार रुपये देतात, त्यांना घरी येण्यासाठी एक गाडी करून देतात, मधात त्यांना जेवण्यासाठी एक हजार रुपये देतात. म्हणजे एक नवरा बायको दोघांना मतदानासाठी आणण्यासाठी एक उमेदवार जवळजवळ पाच ते दहा हजार रुपये खर्च करतो. इतकी वाईट परिस्थिती या मतदारसंघाची आहे आणि अशा प्रकारे लोकांना आणून त्यांच्याकडून मतदान करून घेतलं जातं आणि त्यानंतर मग विकासाचा प्रश्न या नेत्यांना विचारणार कोण, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर अशा प्रकारचं एक मॉडेल या मतदारसंघामध्ये हे लोक मागच्या कित्येक वर्षापासून करतायत.
आणि त्यामुळेच हा मतदारसंघ आजही खूप मागं राहिलाय. दुसरी गोष्ट, या मतदारसंघात कार्यकर्त्याचं एक नवीन मॉडेल आहे. म्हणजे प्रत्येक गावामध्ये बोर्डीकर आणि भांबळे यांचे चार चार पाच पाच पुढारी कार्यकर्ते आहेत. निवडणुकांमध्ये त्यांच्याकडे चार पाच लाख रुपये दिले जातात आणि तुमच्या गावातून इतकं मतदान झालं पाहिजे असं त्यांना टार्गेट दिलं जातं. आणि ते जे काही गावातले कार्यकर्ते ते सर्वसामान्य माणसाला बोर्डीकर साहेब किंवा भांबळे साहेब कशा प्रकारे कार्यसम्राट आमदार आहेत हे पटवून सांगतात. खरं तर मी अनेक स्थानिकांशी बोललो आणि बोलले असताना मला असं कळालं की अनेक गावांची परिस्थिती अशी आहे की त्या गावांमध्ये रस्ता बनवण्यासाठी गिट्टी टाकतात आणि त्या गिट्टीवर डांबर टाकण्यासाठी यांना सहा महिने लागतात. जेव्हा डांबर टाकायची वेळ येते तेव्हा ती गिट्टी रस्त्यावरून बाजूला गेलेली असते. मग पुढच्या वेळेस परत गिट्टी टाकली जाते आणि परत त्या रस्त्याच्या नावावर पैसे काढले जातात. अनेक लोक तर असाही आरोप करतात की विकासाच्या कामात पाच पाच दहा दहा टक्के दोनही आमदार मार्जिन घेतात आणि सर्वसामान्य माणसाचा विकास आजही इथं खंडित राहतो. त्यामुळं या प्रत्येक गावातल्या दोन चार कार्यकर्त्यांमुळे आणि पुढाऱ्यांमुळेही या मतदारसंघाचं खूप मोठं नुकसान झालंय. कारण हे लोक कायम या आमदारांनी विकास न करूनही त्यांना कायम सपोर्ट करतात आणि त्यांना कायम बळ देतात. पुढची गोष्ट, मी सुरुवातीला सांगितलं, विकास तर जाऊ द्या, या मतदारसंघात आजही लोक मूलभूत गरजांसाठी संघर्ष करतायत. खरं तर चांगले रस्ते, स्वच्छ पाणी, वीज, मुलांना शिकण्यासाठी चांगली शाळा अशी कुठलीही सुविधा या मतदारसंघामध्ये नाही. कंपन्या, एम I D C हा विषय तर या मतदारसंघासाठी खूप दूरचा आहे. खरं तर माझ्याही गावाच्या खूप जवळ हा मतदारसंघ आहे, त्यामुळं या मतदारसंघाचा विकास व्हावा असं पोट तिडकीनं वाटतंय आणि म्हणूनच आज या मतदारसंघाबद्दल बोलतोय. आणि त्यामुळेच बरेच लोक या मतदारसंघातून बाहेर स्थलांतर करतात, कारण कुठल्याही सुखसुविधा या मतदारसंघामध्ये नाहीत. जे निष्ठावंत लोक आहेत, निष्ठावंत मतदार आहेत, जे कधी पैसे घेऊन मतदार करत नाहीत, अशा लोकांनी तर आता या राज्यकर्त्यांकडून अपेक्षाही सोडल्यात. मी अनेक लोकांना बोललो, अनेक लोकांचं मत असं आहे की हे आमदार या मतदारसंघासाठी काहीच करू शकत नाहीत, त्यामुळे लोकांनी जवळजवळ यांच्याकडून काही होईल अशी अपेक्षाही सोडून दिली. पण मी सुरुवातीला सांगितलं की मेघनाताईंना आता मंत्रिपद मिळाल्यामुळं मला एक अपेक्षा आहे की या मतदारसंघात काहीतरी विकास होईल आणि नक्कीच आपण त्यांच्या पुढच्या दोन वर्षाच्या काळानंतर परत त्यांच्यावर व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून बनवू. पुढची गोष्ट म्हणजे या मतदारसंघात जातीय समीकरणही खूप असतात. निवडणुकीत जातीवाद करायचा आणि जातीच्या आधारावर मतदान घ्यायचं. खरं तर मराठा ओबीसी वाद लोकसभेत विधानसभेत इथं खूप गाजला. ओबीसी मध्ये प्रामुख्यानं वंजारी समाज या मतदारसंघामध्ये आहे, त्यामध्येही pankajamunde सारख्या मोठ्या मोठ्या नेत्यांना आणायचं, वातावरण भावनिक करायचं आणि कुठल्या तरी समाजाचं मतदान आपल्याकडे आकर्षित करायचं असाही धंदा इथले आमदार करतात. खरं तर प्रत्येकच आमदार तो ते सध्या करतोय आणि त्यामुळं जाती धर्माच्या उरफाट्यात आणि पैशांच्या उरफाट्यात अडकलेल्या या लोकांना स्वतःच्या विकासाबद्दल आजकाल जवळजवळ जाणीव जसं काही हरपूनच गेली. खरं तर दुर्भाग्य वाटतं की या मतदारसंघातले जे उच्च शिक्षित तरुण आहेत ते तरुणही या विषयावर बोलायला तयार नाहीत. खरं तर ही तरुणांची भूमिका असावी की जाती धर्माच्या पलीकडे जाऊन विकासाला प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, तेव्हाच एक मतदारसंघ म्हणून आणि एक सर्वसामान्य माणूस म्हणून आपल्याला स्वाभिमानाचं जीवन मिळेल. शेवटची गोष्ट, बोर्डीकर आणि भांबळे यात किती प्रमाणात जबाबदार आहेत? महत्वाची गोष्ट म्हणजे बोर्डीकर भांबळे यांना आमदार होण्यासाठी पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास करोड रुपये खर्च करावे लागतात. मग निवडून आल्यावर तेवढे पैसे त्यांना वसूलही करायचे असतात. त्यामुळं यात बोर्डीकर भांबळे जबाबदार आहे की सर्वसामान्य माणूस जबाबदार आहे हा प्रश्न निर्माण होतो. खरं तर सर्वसामान्य माणूस जे पैसे घेतो ते पैसे माणसानं घेणं बंद करा काळाची गरज आहे. स्वतःचा स्वाभिमान विकू नका असं माझं मत आहे. वेळ आली तर मतदान केलं नाही तरी चालेल, पण पैसे घेऊन मतदान करणं हे अत्यंत वाईट प्रकारचं कृत्य आहे. स्वाभिमानानं मतदान करा आणि या देशाच्या विकासासाठी मतदान करा. दुसरी गोष्ट, हे आमदार ज्यांनी या लोकांना पैसे वाटून मतदान करण्याची जी काही सवय लागली त्यात हे आमदारही तितकेच आरोपी आहेत, कारण यांनी इथे एक ट्रेंड बनवलाय की पैसे घ्या आणि मतदान करा, जो ट्रेंड खरंच संपायला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या मतदारसंघाचं काळं वास्तव सगळ्या महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे आणि येत्या काळात इथे जो कोणी आमदार बनेल किंवा जे काही सध्याचे आमदार आहेत त्यांनी या मतदारसंघाचा विकास केला पाहिजे. शेवटी आपलं ध्येय एवढंच आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघाचा विकास व्हावा, कोणीही मागे पडू नाही. या संपूर्ण विषयावर तुमचं जे काही मत असेल, बोर्डीकर भांबळे किती प्रमाणात या मतदारसंघासाठी जबाबदार आहेत, या मतदारसंघात किती विकास झालाय, जे काही तुमचं मत असेल ते मनमोकळेपणानं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Vaibhav Sangle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यासाठी फक्त एवढंच, परत भेटूयात, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.